दिलाय का नाथाभाऊ?
काय आता कुठे राहिले ते? त्यांच्या गावाची ग्रामपंचायत सुद्धा सात लोकांची त्यांच्याकडे आता नाही आहे. ते दूध डेअरीचे चेअरमन होते, त्याच्याकडे एक त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पत्नी सुद्धा त्या ठिकाणी पडल्या जळगाव जिल्ह्यामध्ये.
मग अशा नेत्यांना भाजपमध्ये घेणार का?
आमदारकी आमदारकी आमदारकीमध्ये सुद्धा त्यांची कन्या त्या ठिकाणी पडली. त्याची बँक होती ती सुद्धा त्यांची, त्याच्याकडे काय राहिलेलं आहे? आणि तुम्ही एवढं नेत्यांना सेवा देतील का? केंद्रात नेते सेवा देतील का? राज्यात नेते सेवा देतील का? मला वाटतं जो दिवा विझलेला आहे त्याच्याबद्दल तुम्ही एवढं का बोलतायत मला कळत नाही आहे.
मग पुन्हा घेणार का विजलेल्या दिव्याला?
आता मी ते सांगतोय की त्यांचं डायरेक्ट हॉटलाईन केंद्रात आहे बाबा, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना माहीत नाही.
चला बरं, योगेश श्यामभारती महाराजांची चर्चा कुठं आली ते सांगा शेवट, तेवढं तर सांगा, चर्चा कुठं आली?
हो ना, झालं, आधीच सांगितलं मी तुम्हाला सकारात्मक.
त्यांनी तुम्हाला आज आवाहन केलंय, तुम्हाला आवाहन केलंय, ते म्हणलेत की जळगावची लोकसभा वाचवा, गिरीश महाजनांना अ, जागा दाखवण्यासाठी आम्ही शिवसेना जळगावची लोकसभा लढते.
संजय पवारांना, संजय राऊतांना सांगा, तुम्हाला माझं चॅलेंज आहे, तुम्ही सगळा महाराष्ट्र सोडून जळगावला येऊन बसा. पाच लाखाच्या आत कधी जागा काढली तर मग मला म्हणायचं पाच लाखाच्या वर लीड देईल एकेका जागेचं. मागच्या वेळेला जळगावच्या लोकसभा मतदारसंघामध्ये चार लाख पासष्ट हजाराचं लीड होतं. या वेळेला पाच लाखाच्या वर लीड नाही दिलं तर मग माझ्याशी बोलायचं म्हणा तुम्ही. मी तुमच्यासारखा असा घरकोंबडा नेता नाही, घरात बसायचं आणि सकाळ झाली की बडबड करायची, हे आरो आरो आवाज देत बसायचा. काय होतं ते कोंबड्याला काय म्हणतात आपण, ते बांग द्यायची. मी बांग देणारा का कोंबडा नाही आहे, मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे. मी बोलतो त्यात एकदाही ख-, म्हणजे कुठे खोटं ठरलं नाही आतापर्यंत. मग महापालिकेचा निर्णय असेल, लोकसभेचे पोटनिवडणूक असेल, कुठलाही असेल, जिल्हा परिषद निकाल असतील, जे सांगतात तेच करतो. आणि मी फील्डवरचा कार्यकर्ता आहे म्हणून मी घरात बसून असं आरडाओरडा मारत बसत नाही.
राऊतांनी बोलताना तुमची अवकात काढली साहेब तुमची.
तोंडाची आता माझी अवकात अख्ख्या महाराष्ट्राला माहीत आहे आणि राऊताची अवकातही माहिती आहे. मी तर राऊतांना तुमच्या माध्यमातूनच सांगितलं होतं की राऊत तुम्ही फार अशी बांग देऊ नका, तुम्ही एखादी लोकसभा घ्या जी तुम्हाला सगळ्यात शुअर वाटते, तुम्हाला वाटतं की इथे शिवसेना येईलच निवडून तुमची उद्धव ठाकरेंची, तुम्ही तिथे उभं राहून दाखवा ना. अहो तुम्ही एकदा उभे राहून दाखवा आणि एकदा निवडून येऊन दाखवा जनतेमध्ये, आमदार होऊन दाखवा, खासदार होऊन दाखवा, मग तुम्हाला तुमची अवकात कळेल. माझी अवकात काय काढता, मी तर सात सात वेळा निवडून आलेलो आहे.
पण गिरीश महाजन साहेबांना विचारायचं, नाथाभाऊंचा प्रवेश होणार?